नमस्कार मंडळी, आणि आज आहे दिवस दुसरा. लिंगेश्वरा मंदिराकडे तुळसुली, वारंगणची तुळसुली इथे कार्यक्रम चालू आहेत. आमचे दोन दिवस झाले कार्यक्रम चालू आहेत. 5 दिवसाचे कार्यक्रम सुरू आहेत, तर तिथे सगळ्यांनी यावे. चला मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत तुळसुली गावातील लिंगेश्वर मंदिराकडे. तर आता आम्ही तुम्हाला लिंगेश्वर मंदिरातला सर्व परिसर दाखवणार आहोत. कसे काय मंडळी, आता माझे मित्र आलेले आहेत, मी त्यांची वाट बघत होतो, ते आता आलेले आहेत. ते आता तुम्हाला मी एक एक करून दाखवतो आहे. हा आहे राज, हा आहे शौर्य, हा आहे रुद्र, हे माझे मित्र आहेत. कसे काय मंडळी, आता मी तुम्हाला पुढचे परिसर बिरिसर दाखवणार आहे. तर ही बघा कशी सुंदर रांगोळी काढलेली आहे या तुळसुली गावातली माणसांनी. मंडळी, आता मी तुम्हाला देऊळ आणि देवळातल्या मागचा सर्व परिसर दाखवतो. चला आता आपण गेटमधनं प्रवेश करूया. हे आहे आमचं लिंगेश्वर त्या देवा मंदिरातलं मी तुम्हाला प्रवेशद्वार हे दाखवले आहे. आता तुम्हाला मी मंदिर दाखवतो. मंडळी, आम्ही गेटमधनं प्रवेश केलो. प्रवेश करता करताच आम्हाला समोर भजन दिसलं होतं, तर तुम्हाला आम्ही भजन थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही देवळात प्रवेश करणार आहे. आता आम्ही देवळात प्रवेश केलेला आहे. हे आमचं लिंग तुम्हाला मी पूर्णपणे दाखवलेलं आहे. ते थोडक्यात आमचं केलेले आहे ते बघा. आता म्हणजे आम्ही लिंगेश्वराच्या मंदिरातनं बाहेर आलो, तितक्यातच आम्हाला पालखी ठेवण्याचं पाषाण दिसलेलं आहे, ते तुम्हाला आम्ही दाखवतो. पूर्णपणे ते दाखवलेलं आहे तुम्हाला. चला मंडळी, आता मी लिंगेश्वर देव मंदिरातून पावनाई मंदिरात चाललेलो आहे, ते तुम्हाला मी दाखवतो आहे. चला थोडक्यात मी तुम्हाला पावनाई मंदिर दाखवतो आहे.
हे आमचं होम बसवलेले आहे, ते तुम्हाला मी आता भावनाई मंदिर दाखवत आहे. आता मंडळी मी तुम्हाला भावई देवीचं दर्शन घडवतो आहे, ते तुम्ही बघू. ही आमची भावई देवी आहे, ती तुम्ही व्हिडिओतनं पाया पडू शकता. आता आम्ही भावई देवीच्या मंदिरातून आता आम्ही त्याच्या पुढचं बाजूचं मंदिर दाखवतो आहे. ते आम्हाला आता नाव माहीत नाही, पण तुम्हाला आम्ही दाखवतो आहे ते. आता गाईज, आता त्याच्याच बाजूला एक मंदिर आहे, ते तुम्ही पाया पडून घ्या. आणि त्याच्या बाजूला एक गावडे प्रभू यांचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो आहे. आता मंडळी मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा सर्व परिसर दाखवणार आहे, ते तुम्ही बघून घ्या, नीट प्रकारे बघून घ्या. काही आता इथे ना दुकानं पण लागलेली आहेत, ती बघून घ्या तुम्ही नीट प्रकारे. आणि हे आमचे मित्र आम्हाला ना साथ देतात दर टायमाला ते. आणि ना तुम्ही ना आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा, लय कॉमेंट करा तुम्ही मला आम्हाला.
मंडळी आता तुम्हाला भारता परिसर दाखवतो. आणि इथे या मंडपात जेवण होता, दुपारी महाप्रसाद होता.
या मंदिरातलं आणि आत्ता 2-3 महिन्यापूर्वी हे बघा इथे बाहेरून खूप सुंदर दिसतं हे मंदिर. इकडे वारंगाच्या तुळशीला आलात की या मंदिराला भेट द्या. काल इकडं नाटक होतं. हे इथं आमची मित्रमंडळी बसलेले आहेत. तो मयंक हा आहे साई मिस्त्री. अजून यायचे आहेत, फोन केलेलं मला, बघूया कधी येतात. तुम्हाला आता
इथून कशी लाइटिंग सुंदर केलेली आहे ती मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि ते एक असं सुंदर असं मंदिर हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, शेअरसुद्धा करा. आणि हे असं आमच्या इथले सगळे छोटे छोटे सगळे साईडी साईडीला मंदिर आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवलेले सगळं आहे. ते आता मग तुम्ही भजन ते ऐकलेलं असेल तर तुम्हाला कडे लाइटिंग केलेली आहे ते तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इथलं आणि हे बघा किती सुंदर प्रकारे डेकोरेशनचं काम सुद्धा केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आता हे माझे इथे भजन सुद्धा मंडळी थांबलेले आहेत आणि इथे कारंजे सुद्धा लावलेले आहेत. या किती सुंदर बांधकाम केलेलं आहे आणि ते तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिराचं सुद्धा किती बांधकाम चांगलं केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. आणि आता माझे मित्र बाहेर थांबलेले आहेत, ते माझा वेट करत आहे. हा माझा छोटासा मित्र आहे, तो इथे असतो, पण मुंबईला असतो. तो आज इथे कार्यक्रमासाठी आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
खूप मदत केलेली आहे. आणि तुम्हाला या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही मंगळवार दिनांक 13 मे ते शनिवार दिनांक 17 मे रोजी भेट द्या. सोहळा चालू आहे. ही सोहळ्याची पत्रिका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.